हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वे चांगले असाल, सर्वे चांगले असायलाच हवेत. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. हे पहा, मला आधी वाटलं थोड्या क्षणासाठी काहीतरी असं म्हणजे फ्लॅश पडत असेल खिडकीतून वगैरे, उन्हाचा वगैरे, तर उन्हाचा वगैरे काही फ्लॅश नव्हता. मी खिडकी बंद करून चालू करून पाहिली तर काही फ्लॅश नव्हता. मग नंतर माझ्या डोक्यात ट्यूब पेटली की काहीतरी फ्रंट कॅमेराला लागलं असेल, म्हणून मी फ्रंट कॅमेरा स्वच्छ करायला आलेली आहे. हे पहा, मी काहीतरी करते. शिव पण आहे मध्ये मध्ये तिथे. आजचा वार सोमवार, सर्व सगळ्यांना सोमवारच्या शुभेच्छा. शिवला मी काहीतरी सांगत होते, समजावत होते. शिवची आणि स्वामींची आंघोळ झालेली आहे, माझी आंघोळ व्हायची बाकी आहे. आंघोळीला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे मी गरम मसाले सर्व काढून घेतलेले आहेत, कारण की थोडंसं ऊन दाखवायचं आहे त्यांना. ऊन दाखवून मग थोडंसं गरम करून मग मिक्सरला वाटून घेणार आहे. मी जिऱ्याची पावडर करून घेतलेली आहे, धन्याची पावडर बनवायची आहे आणि गरम मसाला बनवायचा आहे. तर परत मी आले कॅमेराजवळ, कॅमेरा पुसायला बघितलं पुसून काय झालं आहे का कॅमेरा, फ्रंट कॅमेराला. तर मला वाटलं नाही का हे फ्लॅश पडतं आहे खिडकीचं, म्हणून मी हे करत होते. थोडंसं पुसून पाहिलं तर नाही क्लिअर दिसलं मग मला. मग मी ते पुस पुसलं, स्वच्छ करून घेतलं आणखी थोडं. हे सगळे गरम मसाला आपल्याला थोडंसं उन्हात गरम करायचं आहे, मग थोडंसं गॅसवर गरम करून भाजून घ्यायचे आहेत. गरम मसाला तयार करायचा आपल्याला. याच्यासाठी अजून साहित्य आणायचं आहे. हे तेजपत्ता आहे, अजून आणायचे आहेत अख्खे धने, लवंग, काळी मिर्च आणायची आहे. मग आपल्याला गरम मसाला तयार करायचा आहे. पाणी आलं नाही म्हणून भांडे अजून पडलेत. पाणी आल्यावर भांडे घासून घेईन. पाणी आलं की भांडे घासल्यास बरं वाटतं. इथे बघा चिवचं काम चालू आहे खाली. तर चला मी तुम्हाला गरम मसाला तयार करतानाच भेटते. आता कचरा भरते याच्यात आधी मी.
तेजपत्ता अजून एवढा उरलेला आहे, तेजपत्ता भरपूर नाही घालत. दगडफूल आहे यात, हे उरले दोन्ही सामान. एकदा मसाला तयार केला की एक दीड महिना मग काय टेन्शन नाही आहे, नाहीतर ते दहा रुपयाला पाच रुपयाला पुढे जात नाहीत त्या पूर्ण. त्यात एक दोन वेळा घातलं की मग संपून जातं ते, आणि ते परवडत सुद्धा नाही आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला घरीच बनवायचा आहे गरम मसाला. चला तर मी माझ्या पद्धतीने बनवते गरम मसाला आणि तुम्हाला दाखवते कशी बनवणार आहे ते. इथे मी जिरे वाटून घेतलेले, जिरे पावडर आम्हाला मस्ट आहे, रोज लागते जेवणात जिरे पावडर, रोजच्या जेवणात पाहिजे आम्हाला. आणि मुलांच्या पण खाऊमध्ये थोडंसं जिरे पावडर टाकलं की त्यांना चांगलं लागतं तोंडाला, म्हणून जिरे पावडर पण बनवलं आहे. दीड वाजत आलेत. माझं काम उरकलेलं आहे आतमध्ये किचनवरचं. फरशी पुसलेली आहे, बाहेरची फरशी पुसलेली आहे, बाहेर ठेवलेलं आहे सुकायला उन्हात. बाहेरचं पण सगळं आवरून झालेलं आहे. झाडांना वगैरे पाणी घातलेलं आहे, आज सगळं आवरलेलं आहे. हॅलो हाय नमस्कार सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते. बघितलं ना किती वेळ झालेला आहे आवरायला, सगळं कामं वगैरे सर्व आवरायला. तिथून पुढं चहा बनवायला ठेवलं आहे आता गॅसवर, तुम्हाला दाखव. गॅस चालू आहे बारीक, एक चहा बनवायला ठेवलेला आहे. चहा पिणार. खिडकी बंद केली आहे मी, मुलं झोपलेत, मागणं आवाज येतो म्हणून. या ताईनं चहा प्यायला, या चहा प्यायला सगळेजण. सगळ्यांना सोमवारच्या शुभेच्छा. चला तर मी चहा पिऊन घेते, भेटते तुम्हाला. दुकानाला जायचं आहे शिवाय. आत्ता सामान आणले जाऊन, थोडंसं धने लवंग आणि काळी मिरी होती ते आणले जाऊन. दम आला नाही का जिन्यात चढून. धने आणले पावशेर, लवंग आणि काळी मिरी आहे यात. उपवासाचा बटाट्याचा किस आणलाय. थोडासा चहा आहे उरलेला, गरम करून घेते.
आणि बटाटे आणले भाजीसाठी छोटे छोटे. दम आलू बनवूया. दम आलूसाठी आणले छोटे छोटे निवडून. चहा मग अशी पिला होता, आता उरले म्हणल्यावर फेकून कशाला द्यायचं, गरम करून घेते. इथे आपण तेल टाकूया. तेलाचा डब्बा आणणार आहे कॅन, तोपर्यंत आपण ह्याच्यातच भागवायचं. मग कॅन आणल्यानंतर बघता येईल. पाणी आहे याला. बायकांची लई घाण सवय असते, काही करा केलं की किचनमध्ये असा हात पुसायचं, असा हात पुसायचं. माझी पण ही सवय आहे घाण, अशा असं हात गाऊनला पुसायचं. सवय बदलायला पाहिजे माझी पण. बघूया कसा खिस तळला जातो. थोडंसं गरम तेल झालं की मग टाकूया. थोडंसं तळलं नाही का मुलं खातील, लक्षात नाही त्यांना बॉबी आणायचं. तेलात टाकलेलं आहे. घरात बनवायचं आहे, बघूया कधी भेटते वेळ बनवायला. टिश्यू पेपर नाही आहे आपल्याकडे, टिश्यू पेपरमध्ये ठेवलं की तेल सगळं झटकून जातं.
नायलॉनचे शाबू थोडेच राहिले, तेवढे टाकूया. तोपर्यंत चहा पिऊन घेते. मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत त्याच्यात. पिंक सॉल्ट संपलेला आहे आपल्या, त्याच्यामुळे हा सॉल्ट घालते. ह्याची पण टेस्ट छान येते. काळं नमक. खालूनच पडतंय मीठ, जास्त घातलं तरी खालून पडतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. चला तर या उपवासाचा चिवडा खायला.